45 वर्षांनी भेटले सायबर कॉलेज कोल्हापूरचे विद्यार्थी. कोल्हापूर सायबर कॉलेजचे 1980-81चे वर्गमित्र भेटले. 45 वर्षांनी एकत्र येऊन गेट टुगेदर करत साजरा केला. या गेट टुगेदर कार्यक्रमाचे अध्यक्ष VM Hilge sir होते. या कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण करून सुरुवात, त्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे शिक्षक हलगे सरांचा सत्कार करण्यात आला. या गेट टुगेदरसाठी एकूण 40 जणांची उपस्थिती होती. विखुरलेल्या मित्रांना एकत्र करण्यासाठी सर्वप्रथम सायबर कॉलेजमधून विद्यार्थ्यांची 1980-81 वर्षाची यादी घेऊन विद्यार्थ्यांना गेट टुगेदरसाठी पत्र पाठवण्यात आलं. हे पत्र प्रत्यक्षात 40 जणांपर्यंत पोहोचलं. एकूण विद्यार्थी संख्या 68 होती. गेट टुगेदर परत पुढं व्हावं असं प्रतिपादन वर्गमित्रांनी केलं. काही विद्यार्थी आपल्याला सोडून गेल्याबद्दल तसेच काही शिक्षकसुद्धा हयातीत नसल्यानं त्यांना आदरांजली वाहण्यात आली. मित्रांची जुनी आठवण ताजी झाली. सर्वांनी आनंदाने नाश्ता जेवण करून आपले नेतृत्व पुन्हा तयार केलं. 45 वर्षांनी एकत्र येणं हा परमेश्वराचा एक भाग आहे असे उद्गार मित्रांकडून येत होते. अनेक मित्रांची मनोगत व आपला परिचय करून देण्यात आला. एकमेकांना सदिच्छा देण्यात आल्या. सर्वांना आरोग्याला चांगलं लाभो अशी विनंती परमेश्वर चरणी करण्यात आली. हिलगेसर बोलताना म्हणाले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं हा मुख्य हेतू होता. माझ्या हातून अनेक विद्यार्थी घडले याचा मला अभिमान आहे. सायबर कॉलेजचे 500 विद्यार्थी परदेशात आहेत, ही फार चांगली गोष्ट आहे. वर्षाला 35 ते 40 लाख स्कॉलरशिप दिली जाते विद्यार्थ्यांना, तसेच अतिशय कमी खर्चात चांगलं शिक्षण दिलं जातं. या गेट टुगेदरसाठी परिश्रम तसेच सर्व नियोजन गजानन शिंदे यांनी केलं. नाश्ता व जेवणाची जबाबदारी राजेंद्र नागेशकर यांनी केली. सर्व मित्रांना भेटवस्तू किशोर जाधव यांनी दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी रमेश पुनुगडे, राहुल यादव, DD Jadhav, वकील बाजीराव पाटील प्राचार्य यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सायबरच्या MSW विभागाच्या डॉक्टर राजपूत मॅडम व त्यांचे सहकारी प्राध्यापक यांचंही सहकार्य लाभलं. सायबरचे अध्यक्ष डॉक्टर RA Shinde यांचं सहकार्य तसेच मार्गदर्शनानं.